चिपळूणात भास्कर जाधव यांच्या विरोधात शिवसेना उबाठा तालुका प्रमुखांनी थोपटले दंड. चिपळूण व गुहागरचे उबाठा शिवसेना तालुका प्रमुख संदीप सावंत यांना तडकाफडकी बाजूला केल्यामुळे संतप्त झालेल्या सावंत यांनी उबाठाचे नेते भास्कर शेठ जाधव यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. माझा गुन्हा काय, असा सवाल त्यांनी भास्कर जाधव यांना केला आहे आणि लवकरच भास्कर जाधव यांनी याबद्दलचा खुलासा करावा अशी अपेक्षा सावंत यांनी व्यक्त केली आहे.
संदीप सावंतचं काय चुकलंय, माझी काय चूक झाले की मला ह्या पदावरनं हकलपट्टी तुम्ही केलेली आहे. पण एक जे वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जो मला ताकद दिले, जे मला शब्द दिलेत की अन्याय झालाच तर पेटून उठ, आणि म्हणून त्या चार अक्षरावरती मी पेटून उठलेलो नाही तर आग पेटले माझ्या मनामध्ये, झोप नाही लागत आहे, आपल्या उत्तराची वाट बघतोय.
लोकसभा निवडणुकीत भास्कर जाधव आपल्या मतदारसंघातल्या फक्त एका गावातच दिसले, असं असताना आता आभाराचं नाटक कशासाठी, असा सवाल देखील सावंत यांनी केला आहे. आपलं काय चुकलं याचं उत्तर द्या, नाहीतर करारा जवाब मिलेगा, अशी संतप्त प्रतिक्रिया सावंत यांनी व्यक्त केली आहे.
माझे उपतालुका प्रमुख असतील, माझे विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, गावचे सरपंच असेल, यांच्या जीवावरती हे बोलण्याचं मी धाडस करतोय, कारण त्यांचेही कष्ट होते. पण भास्करराव, आपण फक्त गावभेट कार्यक्रमात फक्त रामपूरला फक्त दिसलात मला, बाकी 71 गावामध्ये कुठं दिसलातच नाही. कसा काय तुम्ही आपण आभार कार्यक्रम घेऊ शकता? हे माझी भास्कर शेठ जाधव साहेबांना विनंती आहे की माझं उद्या जो काय तुम्ही मेळावा घेताय तर माझे आपल्याला प्रश्न आहेत, आपण दखल घ्याल, इतका मी काय मोठा नाही, परंतु जे तडफातडफी काढलं, जे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, शिवसैनिकांच्या मनामध्ये जो संभ्रम झालेला आहे की माझं काय चुकलंय काय, जर का संदीप सावंतचं काहीतरी चुकलं असेल म्हणूनच काढलं असेल, त्याचं कारण मला शोधायचं आहे. आणि मलाही त्याचं कारण काय समजलं नाही की मी इतकं प्रामाणिक रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जर का काम करत असेल आणि मला तडफातडफी जर का पक्ष नेतृत्व म्हणा किंवा भास्कर शेठ जाधव साहेब यांनी जर का काढलं असेल, त्याचं कारण शोधणं माझं काम आहे. कारण प्रामाणिक आमचे नेते गीते साहेबांचं प्रामाणिक, त्यांनीही 100% आमच्यावरती विश्वास, 1000% विश्वास ठेवला आणि त्याहीपेक्षा 2000% आम्ही प्रामाणिक काम केलं. झोपेची आम्ही पर्वा केली नाही. मला इकडे 2-2 ड्रायव्हर मला लागत होते, इतकं प्रामाणिक आम्ही उशिरा पशिरा काम केलं आणि त्या पक्षाची न्याय दिला पक्षाला आणि आमच्याकडनं लीड दिलं. त्याचं प्रायश्चित्त मला माझ्या या पदावरनं हकलपट्टी झाले असं मला वाटतं.
आणि म्हणून त्या चार अक्षरावरती मी पेटून उठलेलो नाही तर आग पेटले माझ्या मनामध्ये, झोप नाही लागत आहे. आपल्या उत्तराची वाट बघतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकतेच उबाठा शिवसेनेमध्ये संघटनात्मक बदल करण्यात आले आहेत. या फेरबदलावर नाराज झालेल्या संदीप सावंत यांनी भास्कर जाधवांवर आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर रत्नागिरीमध्ये शिवसेनेच्या उबाठा गटात वादाची मोठी ठिणगी पडली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.